जेव्हा भेटायचं तेव्हा भेटेन, तर पेशन्स ठेवून ते काम प्रोसेस फॉलो करा. रिझल्टवर लक्ष नका देऊ, फक्त प्रोसेस फॉलो करा. तिन्ही फॉर्मॅट आवडतात, फक्त फॉर्मॅट अनुसार माझं माइंडसेट मी स्विच करतो बस. मॉर्निंगला तीन तीन तास माझं सेशन असतं बॅटिंगचं आणि दुपारी आफ्टरनूनमध्ये दोन तास बॉलिंगवर लक्ष देतो आणि संध्याकाळी दोन तास फिटनेसवर.
तर तो वयाच्या आठ नऊ वर्षापासून आपल्याकडे आहे आणि अ, तेव्हापासनं अ, त्याने भरपूर कष्ट केलेत.
भारतात क्रिकेटला धर्म मानलं जातं आणि क्रिकेटर्सना देवदूत. तर याच क्रिकेटमुळं भारतामध्ये सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली आणि रोहित शर्मा सारखे दिग्गज घडले. याच खेळाडूंना आदर्श मानून आज प्रत्येक युवा क्रिकेटर बनण्याचं स्वप्न बघतोय. असंच एक स्वप्न नगरमधल्या किरण चोरमलेने पाहिलं. भारतात होणाऱ्या इंडिया विरुद्ध Australia I D F C first bank एकदिवसीय मालिकेसाठी अहमदनगरच्या किरणची निवड झाली आहे. चला तर मग किरण आणि त्याचे प्रशिक्षक सरफराज बांगडेवाला सर त्याच्या प्रवासाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार किरण, तुझं letsup मराठीमध्ये स्वागत आहे. अंडर नाईन्टीन संघात निवड झाल्याबद्दल प्रथम तुझं अभिनंदन.
Thank you.
तू बघितलेले स्वप्न आज सत्यात उतरायला सुरुवात झाली, तर याबद्दल तू काय सांगशील?
अंडर नाईन्टीन भारतीय संघात खेळण्यासाठी हा फक्त पहिला स्टेप आहे. अजून स्वप्न जे बघितलंय म्हणजे अजून हे फक्त एकच स्टेप म्हणजे पाऊल आहे, अजून खूप बाकी आहे जे स्वप्न पूर्ण करायचं.
तर किरण, या यशाचं श्रेय तू कोणाला देशील किंवा तुला काय अडचणी आल्या याबद्दल थोडक्यात सांगशील?
अडचणी तर खूप आल्या आत्तापर्यंत, असं नाही आहे नाही आल्या, बट हमेशा सपोर्ट होता मा- माझ्या फॅमिलीचा होता, पप्पा मम्मी भाऊ होता, त्याच्यात माझे कोच सरफराज सर होते, वसीम सर होते, त्यांनी असं खूप सपोर्ट केला आहे मला.
भारतीय संघात अनेक युवा अ, निवड होण्यासाठी धडपडत आहेत, तर त्या युवकांना काय तू टिप्स, काय संदेश देशील का?
हार्डवर्क करत राहा जे करताय, आणि पहिली गोष्ट म्हणजे मेन हे की स्वतःची ऑनेस्ट राहा गेमशी, जे करताय ते पूर्ण ऑनेस्टीने करा आणि हार्डवर्क करत राहा आणि पेशन्स ठेवा. असं जेव्हा भेटायचं तेव्हा भेटेन, तर पेशन्स ठेवून ते काम प्रोसेस फॉलो करा. रिझल्टवर लक्ष नका देऊ, फक्त प्रोसेस फॉलो करा.
तर किरण, तुला टी ट्वेंटी, वन डे किंवा कसोटी या फॉर्मॅटपैकी असा आवडता फॉर्मॅट आहे का कोणता, जे तुला खूप जास्त आवडतो वगैरे?
असं फेवरेट वगैरे तर काही नाही आहे, तिन्ही फॉर्मॅट आवडतात, फक्त फॉर्मॅट अनुसार माझं माइंडसेट मी स्विच करतो बस.
तर किरण, तुझा प्रॅक्टिस कशी करतो किंवा तुझं जे रुटीन बद्दल काय आम्हाला थोडक्यात काय सांगशील?
प्रॅक्टिसचं तर मॉर्निंगला तीन तीन तास माझं सेशन असतं बॅटिंगचं आणि दुपारी आफ्टरनूनमध्ये दोन तास बॉलिंगवर लक्ष देतो आणि संध्याकाळी दोन तास फिटनेसवर, जिम आणि कंडिशनिंग वगैरे असतं त्याच्यावर लक्ष.
तर किरण, टीम इंडियातील आतापर्यंत तुझा आवडता कर्णधार कोणता आणि का, थोडक्यात सांगशील?
माझा आवडता कर्णधार एम एस धोनी आहे, कारण की तो प्रेशर सिच्युएशनमध्ये काम राहतो, खूप स्वतःला काम ठेवतो आणि त्याला प्लेयर्सचा यूज करता येतो, कोणत्या प्लेअरला कोणत्या सिच्युएशनमध्ये कसं त्याचा परफॉर्मन्स काढता येईल. आणि जेव्हा मॅच फसलेली वगैरे असते तेव्हा तो एंडपर्यंत घेऊन जातो. जसं त्याचं सगळ्यांना माहिती आहे, तो चेस करताना वगैरे फिफ्टीएथ ओव्हरपर्यंत गेमला लांब करून घेऊन जातो.
तर आपण आहे ना सरफराज सर, किरणचे प्रशिक्षक आहेत, त्यांना एक प्रश्न विचारूयात की सर, किरणची जर्नी कशी होती? किरणनी वयाच्या कितव्या वर्षी तुमची अकॅडमी जॉईन केली आणि त्याचा एकंदरीत प्रवास कसा होता, ते थोडक्यात वर्णन करा.
अ, किरण अ, वयाच्या आठव्या नवव्या वर्षी अकॅडमीमध्ये तो जॉईन झाला. त्याच्या आधी त्याच्या त्याच्या वडिलांची पोस्टिंग मला वाटतं राजस्थानमध्ये ते होते. राजस्थानमधनं ते ॲक्च्युली ते एक्स आर्मी मॅन आहेत. तर त्यांचं तिथनं सर्व्हिस संपल्यानंतर त्यांनी त्यांची पोस्टिंग, सॉरी त्यांचं ते सर्व्हिस संपली आणि त्याच्यानंतर ते नगरला आले. नगरला आल्यानंतर मग त्यांनी क्रिकेट अकॅडमीसाठी आमच्याशी संपर्क साधला. तर तो वयाच्या आठ नऊ वर्षापासून आपल्याकडे आहे आणि तेव्हापासनं त्याने भरपूर कष्ट केलेत, भरपूर अप्स अँड डाऊन्सही पाहिलेत, भरपूर त्याने मॅचेसही जिंकवलेत, परफॉर्मन्सही केला आहे, कन्सिस्टंट राहिले प्रत्येक बाबतीत. तर आत्ता वयाच्या आठ नऊ वर्षापासून ते आत्तापर्यंतची जी जर्नी होती ती एकदम मजेशीर होती किरणची. आणि आता तो ज्या काही ठिकाणी आला आहे त्या ठिकाणी त्याला पाहून आम्हालाही खूप आनंद होतोय. आणि अकॅडमीमध्ये अकॅडमीमधून अहमदनगर शहरातून पहिला खेळाडू हा अंडर नाईन्टीन इंडियासाठी सिलेक्ट झाला आहे. त्याचा एक आम्हाला एक अभिमान पण आहे आणि एक आम्हाला संतुष्टी पण आहे की आम्ही ज्या उद्देशाने अकॅडमी स्टार्ट केली होती तो उद्दिष्ट आमचं कुठेतरी आता फुलफिल व्हायला लागले. आणि त्याचबरोबर अपेक्षाही वाढल्यात की आता किरणने अशीच कन्सिस्टन्सी दाखवत फक्त अंडर नाईन्टीन इंडियन टीम पुरतंच मर्यादित न होता पुढेही त्यांनी वाटचाल अशी सुरू ठेवावी, त्या त्यासाठी आम्ही त्याला शुभेच्छाही देऊ.
तर सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की अंडर नाईन्टीन मध्ये किरणची निवड कशी झाली किंवा ती प्रक्रिया कशी होती याबद्दल थोडक्यात सांगा.
या निवडीबद्दल सांगायचं म्हणजे याच्या मागे खूप म्हणजे खूप वर्षाची मेहनत आहे, खूप वर्षाचे परफॉर्मन्सेस आहेत. त्याने अंडर फोर्टीनपासून महाराष्ट्राला रिप्रेझेंट केले. त्याच्या त्याच्या पहिल्या वर्षी ज्यावेळेस तो नगर जिल्ह्यासाठी सिलेक्ट झाला त्या त्या वर्षी त्याने बॉलिंगमध्ये चांगला परफॉर्मन्स केला होता, बॅटिंगमध्ये ठीकठाक होता. पण त्या वर्षी त्याला काय सुपर लीग आणि कॅम्पसाठी काय बोलवण्यात नाही आलं. पण त्याच्या दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस तो कॅम्पला गेला अंडर फोर्टीनच्या महाराष्ट्रीय संघात, तिथं त्याने चांगला परफॉर्मन्स केला. त्याच्या त्याच्या नेक्स्ट इयर पुन्हा तो महाराष्ट्रासाठी सिलेक्ट झाला. त्यावर्षी तो मला वाटतं कर्णधार पण होता टीमचा. त्या वर्षीही त्यांनी चांगला परफॉर्म केला. त्या परफॉर्मन्सच्या बेसवर त्याला अंडर सिक्स्टीन महाराष्ट्रात संधी मिळाली. अंडर सिक्स्टीन महाराष्ट्रात त्याने चांगला परफॉर्मन्स केल्यानंतर त्याला झेड सी एला जे झोनल क्रिकेट अकॅडमी जी आहे आपली, तर त्या झोनल क्रिकेट अकॅडमीसाठी त्याला कॉल आला होता, परंतु त्या दरम्यान कोविडचा पिरियड होता, त्यामुळे तो काही कॅम्प त्यांचा होऊ शकला नाही. त्याच्या पुढच्या वर्षी त्याला अ, एक एमर्जिंग प्लेअर म्हणून अ, त्यांनी एक नाईन्टीनच्या टीमसोबत महाराष्ट्राच्या सिलेक्टर्सनी किरणला टीमसोबत ठेवलं की एक एक्सपिरियन्स म्हणून अ, चांगला बिगिनर आहे, अपकमिंग प्लेअर आहे, तर त्यांनी त्याला तिथं बॅक करायला सुरुवात केली. त्याच्या दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस त्याला महाराष्ट्र टीममध्ये संधी भेटली, अ, ती संधी अशी अ, मनासारखी नव्हती, पण त्याने त्या संधीचं सोनं कसं करता येईल त्या त्या इंटेंटने तो ती टुर्नामेंट खेळला. अ, त्या वर्षी मला वाटतं तो वन डेसाठी सिलेक्ट झाला आणि अ, कूचबिहारला तो अ, मला वाटतं ऑन ऑफ ऑन ऑफ होता त्या सीझनला. त्या सीझनला वन डेमध्ये त्याला अ, पाच सहा सात ज्या नंबरला बॅटिंग यायची त्या नंबरला जाऊन टीमसाठी जे युजफुल रन्स आहेत त्यांनी ते केले. अ, बरेचसे सामने त्यांनी महाराष्ट्राला जिंकवले. त्याच्यानंतर तो नाईन्टीनला एक रेग्युलर प्लेअर म्हणून झाला आणि मागच्या सीझनला नाईन्टीन संघाचं महाराष्ट्र संघात त्याला कर्णधारपद देण्यात आलं. त्याने कुचबिहार आणि अ, आपलं विनू मंकड ट्रॉफी या दोन्ही ट्रॉफीचं महाराष्ट्राचं प्र अ, कर्णधारपद भूषवलं. आणि त्यात सांगण्यासारखं म्हणजे त्याने वन डेमध्ये महाराष्ट्राचे जे टॉप थ्री परफॉर्मर होते त्याच्यामध्ये तो स्वतः होता, as a as a batsman, batting allrounder आणि ॲज अ कॅप्टन त्याने म्हणजे सतरा वर्षानंतर त्याच्या अंडर महाराष्ट्राचं टीम विनू मंकड ट्रॉफी जिंकले, जे अ, म्हणजे अ, एक खूप मोठी अचिव्हमेंट होती त्यासाठी. तर त्याला अ, मागच्याही वर्षी आणि याही वर्षी नॅशनल क्रिकेट अकॅडमीसाठी त्यांनी कॉल केला होता त्याच्या परफॉर्मन्स बेसिसवर. नॅशनल क्रिकेट अकॅडमीच्या परफॉर्मन्स नंतर त्याला चॅलेंजर ट्रॉफी, चॅलेंजर ट्रॉफीवरनं मग त्याला वर्ल्ड कपचा जो स्क्वॉड निघाला होता, मग आता एक सहा आठ महिन्यापूर्वी जो अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप झालाय, त्या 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 स्क्वॉडमध्ये त्याला घेण्यात आलं. त्या स्क्वॉडमधल्या त्यांनी मग त्यांनी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज केली होती बी सी सी आयने. त्या चौरंगी मालिका होती ती, ॲक्च्युली ती होती इंग्लंड, बांगलादेश, इंडिया ए आणि इंडिया बी. त्या बी टीमचं कर्णधारपदी, इंडिया बी टीमचं कर्णधारपदी किरणने भूषवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जी सिलेक्शन प्रक्रिया होती अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपसाठी, तर त्यात तो प्रोबेबल्समध्ये होता. तेव्हा आमची संधी हुकली, परंतु अं, ब- मागच्या आता जो एन सी एचा कॅम्प झाला होता नॅशनल क्रिकेट अकॅडमीमधला, तिथं जो काही परफॉर्मन्स त्यांनी केलाय त्या परफॉर्मन्सच्या बेसिसवर आता तो भारताच्या जे मेन टीममध्ये आलाय आणि ही संधी जी त्याला भेटली, हे सगळं काही त्याच्या कन्सिस्टंट परफॉर्मन्स आणि त्याच्या अं, मेहनतीच्या बळावर त्याला भेटलेली आहे.
वो कहते हैं ना, अगर किसी चीज को चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने में लग जाती है. अगदी तसंच किरणने स्वतःच्या मेहनतीवर भारतीय अंडर नाईन्टीन संघात स्थान मिळवलं आणि ऑस्ट्रेलिया दौऱ्याविरुद्ध आता त्याची कामगिरी कशी राहणार आहे याकडे पूर्ण महाराष्ट्रासह अहमदनगरचं लक्ष राहणार आहे. तर किरणला या दौऱ्यासाठी शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.